परंतु एक निर्णय पक्का आहे की महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढणार आणि सत्ता ही महाविकास आघाडीची आणण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार.
जिल जिल्ह्यामध्ये congress किती जागांवरती विधानसभेला लढणार?
नाही, मी आज नाही आज नाही मी या चर्चेतला एक घटक आहे.
कारण जास्त आमदार आहेत महाविकास आघाडी.
मी जिल्ह्यातल्या जागा सांगून वाद वाढवणार नाही. ही जी चर्चा होईल ते अंतर्गत होईल, आम्ही एकत्रित बसून चर्चा करू. आज तिन्ही पक्ष तीन तिन्ही पक्ष अपेक्षित असणार आहेत राज्यामध्ये. प्रत्येकाला वाटते की मला हे लढायचं, ते मेरिट आम्ही ठरवू. तिन्ही पक्ष वेगवेगळा सर्वे करतील आणि त्या पद्धतीने एकत्रित बसू. आणि म्हणून कोणी आमचा नेता या जिल्ह्यात एवढ्या जागा मला पाहिजेत किंवा एवढं पाहिजे असं म्हणणार नाही. आघाडीमध्ये आमच्यात कुठेही सुसंवाद बिघडणार बिघडणार नाही याची दक्षता आम्ही निश्चितपणे घेतो.
आहे त्या आहे त्या जागा आहे त्या जागा तरी आहे त्या जागा तरी congress लढणार आहे की नाही?
विधान विधान आगामी
मी आज त्याच्यावर काही वक्तव्य करणार नाही. हा आमचा इंटरनल असेसमेंट आहे. ती चर्चा आमची महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे राहणार.
आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीवर अनेक आमदार फुटतील अशा पद्धतीची भीती आहे ते अनेक पक्षांना आहे. तुमच्या काही असे आमदार काही संपर्कात आहेत का?
नाही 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 तो तो विषय आमच्याकडं नाही आहे. कारण की राष्ट्रवादीने देखील परवा खुलासा केला की गेलेल्यांना आम्ही घेणार नाही. आणि मला वाटते आता पक्ष फुटल्यामुळं नव्या लोकांना संधी मिळणार आहे आणि नवीन टीम एक महाराष्ट्रामध्ये कदाचित उद्याच्या भविष्यकाळात विधानसभेमध्ये आपल्याला दिसेल या सगळ्यामध्ये, आणि त्याचं स्वागतच आपण केलं पाहिजे. मला वाटतं थोडं सगळेच आता महाविकास आघाडी म्हणून एकत्रित परवा बसलेले आहेत, आम्हीही त्या दिवशी होतो आणि लोकसभेचं जे काही घडलेलं आहे ते मागं टाकून आता विधानसभेसाठी एकत्रित येणार. समज गैरसमज सांगलीतले देखील बाजूला काढले जातील. जे काही नेते मंडळींच्यात हे सोशल मीडियाच्या माध्यमातून होते ते बाजूला ठेवून आमचं उद्दिष्ट एवढंच आहे की महाविकास आघाडीची सत्ता राज्यामध्ये येणं आणि आम्ही congress म्हणून आमच्याही लोकांना आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीची कल्पना देऊ आणि एकत्रितपणे राहू. थोडा गैरसमज जमा झाला तो बाजूला होईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.